नागपूर जिल्ह्यातील देवलापार परिसरात गुरुवार 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी वाघाचे दर्शन झाले. वनपरिक्षेत्र कार्यालयात पवनी डेपोच्या परिसरात वाघ फिरताना दिसल्याने ग्रामस्थांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. वन विभागाने या घटनांची पुष्टी केली असून मोबाईल कॅमेऱ्यात टिपलेले वाघाचे व्हिडिओ आता व्हायरल झाले आहेत. वन अधिकाऱ्यांनी सतर्कता दाखवत वाघाच्या हालचाली मोबाईल कॅमेऱ्यात कैद केल्या. वाघाचा सुंदर व्हिडिओ चित्रित करण्यात आला असून यात वाघ डेपोत रचलेल्या लाकडांच्या ढिगाऱ्यातून मार्ग काढत पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून जाताना दिसतोय. याच घटनेनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास हिवरा बाजार रोड खरपडा गावात आणखी एका वाघाचे दर्शन झाले. हा वाघ थेट रस्त्यावरून फिरताना काही ग्रामस्थांनी पाहिला. गावाकडे जाताना नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये हे थरारक दृश्य कैद केले. सलग 2 दिवस वाघांचे दर्शन झाल्याने परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे तसेच विनाकारण जंगल परिसरात जाण्याचे टाळण्याचे आवाहन केले आहे. सलग 2 दिवस नागपूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागात वाघ दिसल्याने वन विभागाचे आव्हान वाढले आहे. ग्रामस्थांच्या मोबाईलमध्ये कैद झालेले हे दृश्य भीतीसोबतच थरारक देखील ठरत आहेत. आता वन विभागाने या भागात लक्ष ठेवणे आणि वाघाच्या हालचालीवर बारकाईने नजर ठेवणे आवश्यक ठरणार आहे.